धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आमच्या भगिनीला न्याय, आमच्या मातेला न्याय.
नराधमाला शिक्षा, आमच्या बहिणींना, आमच्या बहिणींना, आमच्या मुलींना, आमच्या मुलींना. प्रशासन, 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 या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
दखल घेतली पाहिजे. खरोखर सरकार म्हणतं लाडकी बहीण, अहो लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देता, परंतु त्याहीपेक्षा त्याची इज्जत महत्वाची आहे, सुरक्षा महत्वाची आहे. आणि हे लक्षात घेऊन सरकारने हे दिवस पहिले आपल्याला युपी बिहार मध्ये पाहायला भेटायचे, हे स्त्रियांवरती मुलींवरती अन्यायाचे दिवस, परंतु आता वाईट परिस्थिती आहे. भीमाशंकरच्या पावन भूमीमध्ये आपण राहत असलो तर या ठिकाणी सुद्धा जर अशी शिक्षा होत असेल, घटना होत असेल आणि ते सुद्धा सुज्ञ शिक्षकाकडून जर होत असेल तर त्याचा आम्ही नक्की जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. म्हणून या ठिकाणी सर्व माता भगिनी बहुसंख्येने जमलेले आहात. सर्वांना एकजुटीने सांगणे विनंती आहे की आज सुरुवात आहे, परंतु पुढचे दिवस फार वाईट आहेत. म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्रित राहून संघटित व्हा आणि ही घटना आहे तर हिला आताच चाप लागला पाहिजे. म्हणून नराधमाला शिक्षा ही झाली पाहिजे. धन्यवाद.
प्रशासन, नराधमाला शिक्षा, या सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो प्रशासन.
आपल्या श्री घोडेगाव स्टेशनचे प्रभारी जे आपले भालेकर साहेब आहेत, यांना आम्ही शुक्रवारी भेटून आपलं निवेदन दिलं होतं आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक करतील. याबद्दल आतापर्यंत काय पुढे कारवाई झाली आहे आणि कसं त्यांचे काय प्लॅनिंग आहे, साहेब त्या दोन मिनिटं सांगतील.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेला काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, ते तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कोणीही लाईटली घेत नाहीत. आणि आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहे. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात. काल आमच्या दोघांचं त्यावर बोलणंही झालं की सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी गोष्ट हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाहीये. एफ आय आर दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस
नराधमाला शिक्षा, नराधमाला शिक्षा.
त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढची वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल ते आरोपी पकडला हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद.
साहेब, तुमच्यावर कुणाचा दबाव आहे का? कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे का?
मला जे जे लोक ओळखतात त्यांना माहिती आहे की माझ्यावर दबावाचा परिणाम कुणी एकतर दबाव टाकू शकत नाही आणि मी माझं कर्तव्य करणं जाणतो. त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका की कुणाच्या दबावात नोकरी करतो. माझी हिंमत आहे, मी करून दाखवेन. Don't worry.
अटक करा, अटक करा.
मोर्चा आणला होता, त्याच्यानंतर पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमच्या पुढचं पाऊल काय राहणार आहे? कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाहीये.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे तीन अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज त्या पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्र आल्यात आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या सात दिवसात त्याला अटक आणि पंधरा सात येणाऱ्या तीस दिवसात चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा आता जो आज मोर्चा होता हा गावात स्वरूपात होता, ह्याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुन्हा नाशिक हायवे सात दिवसानंतर बंद करू, तेवढं आम्ही सांगू.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली आहे. घोडेगावच्या स्थानिक लोकांचं किंवा यांचं तुम्हाला मदत राहिली आहे? कारण मंदिरामध्ये काहीतरी बसून असा फोन आलता, कुठेतरी स्थानिकांचा दबाव निर्माण होतो की या प्रकरणामध्ये कसं काय?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
पण हे प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढे एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या एकोणचाळीस गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी कायम उभं राहील.
कोणाला घ्यायचं?
आणि आमचं निवेदन कायम घेत आहेत, त्यांची सहकार्याची भूमिका आहे, परंतु ज्या गतिशील गतिशील मार्गाने कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे, मला तर असं वाटत नाही की ती कारवाई कुठे होते. प्रति कुठेतरी प प्रशासन हे थोडंसं पाठीमागे पडतंय आणि आरोपी त्यांच्या पुढे निघत आहेत.
मोर्चा आणत असताना जनता विद्या मंदिरावरती मोर्चा मोर्चा आणला होता, त्या शिक्षकावर काय कारवाई झाली पाहिजे आणि शाळा प्रशासनावर काय कारवाई अशी आपली अपेक्षा आहे? कारण त्या शाळा प्रशासना मोठे मोठे व्यक्ती त्या संस्था चालक आहेत.
आता शाळा प्रशासनावरती कोण कोण संशोधक आहेत त्याचे काही मी अभ्यास करायचे माझं काही काम नाही आहे, पण ज्या संस्थेमध्ये अशा काही गोष्टी होत असतील आणि अशा प्रकारच्या कुठल्या कंप्लेंट त्यांच्यापर्यंत जात असतील तर त्या प्रशासनाने त्या शिक्षकांना तातडीने निलंबनाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर स्वतः येऊन पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे.
ते अशा पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शाळेने काय खबरदार खबरदारी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये भविष्यात?
जर शाळेला वाटत असेल की या पुढच्या प्रकरण असं घडेल आणि त्यांच्या संस्थेला टाळं ना लागायची वेळ येऊ नये तर संस्थेने आपली जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे निभावली पाहिजे.